जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये कुणाल कामराची कॉन्ट्रोवर्सी समोर आली आहे, तेव्हापासून त्या कॉन्ट्रोवर्सीने महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांना साईडला केले आहे आणि ती बातमी सर्वात महत्त्वाची झाली आहे. तर आपण सर्वांना माहीत आहे की कॉन्ट्रोवर्सी काय आहे, तरीसुद्धा थोड्या शब्दामध्ये सांगतो. तर एका स्टँडअप कॉमेडी शोमध्ये कुणाल कामराने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती एक कविता गायली, ज्यामध्ये त्यांनी एकनाथ शिंदेंवरती टीका केल्या होत्या. तेव्हापासून महाराष्ट्रातले शिवसेना समर्थक भडकले आणि त्यांनी तेवीस मार्च रविवारी रोजी तो स्टुडिओ फोडून टाकला, जिथे ते स्टँडअप कॉमेडियनचा शो झाला होता. या कॉन्ट्रोवर्सीवरती एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे, जी तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. हे सर्व होत असताना मनसेच्या एका नेत्याने कुणाल कामराचे धन्यवाद म्हणत एक पोस्ट केली आहे. तर हे नेते दुसरे कोणी नसून मनसेचे माजी आमदार राजूदादा पाटील आहेत, ज्यांनी आपल्या पोस्टमध्ये कुणाल कामराने महाराष्ट्राच्या रस्त्यावरती गायलेले गीत टाकले आहे. तसेच ते लिहितात की धन्यवाद कुणाल कामरा, आम्हा डोंबिवल्यांची व्यथा मांडल्याबद्दल.
इन सड़कों की बर्बादी करने सरकार है आई, मेट्रो है इनके मन में, खोद कर ये ले अंगड़ाई.
हे ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटते? कुणाल कामराने जी परिस्थिती मांडली आहे ती सत्य आहे की असत्य आहे, हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा.